बरोबर आहे का नाही? आता सगळ्या चाचण्या आहेत म्हणल्याच्या नंतर ती चाचणी आपल्याला टाकायला लागेल ना. बटन कोणतं दाबायचं? आता पुढच्या महिन्या 2 महिन्यात आहेतच ना. या ठिकाणी गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनच्या तर्फे महाआरोग्य शिबिर या ठिकाणी या फाउंडेशननं ठेवलं. खऱ्या अर्थानं अशा शिबिराची गरज असते आणि कार्यक्रम करत असताना लोक वाजत गाजत नाचत हे कार्यक्रम तर घेतच असतात, पण हे सर्वसामान्याच्या हिताचा प्रश्न आणि सर्वसामान्याला झोपणारा प्रश्न हे जे शिबिर घेतलं या ठिकाणी, त्याबद्दल या सर्व आयोजकाचं टाळ्या वाजून या ठिकाणी आपण सर्वजणांनी स्वागत करा. या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय आपल्या हिंगोली शहराचे प्रथम नागरिक आमचे दादा आदरणीय श्रीरामदादा बांगर, द्वितीय नागरिक आमचे माबूजी बागवान, नगरसेवक गणेश बांगर, रवी वाडे आमचे मित्र आता तिकडे आहेत पण प्रेम आहे, बरोबर आहे. आणि काय सांगता इकडे बी येऊ शकतात, काही सांगता, कारण की आता वारं परमेश्वरराव ध्यानात ठेवा. मन्नन भाई बराबर है, और अपना आवेज और अपने डॉक्टर बिलाल कहाँ है, बराबर है. ये तीनों भी अभी तुम्हारे माहिती के लिए नगर पालिका में बांध लेके भाग रहे थे, भीर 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 भीर, और सब वन साइड तुम्हारे माहिती के लिए कर दिया. अरे त्याच्यातल्या त्याच्यात आपल्या कळमनुरी आणि हिंगोलीमध्ये माझ्या मुस्लिम समाजाचे 6 नगरसेवक शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून आले. आणि या ठिकाणी आमचे परमेश्वरराव मांडगे असतील, नगरसेवक गुड्डू बांगर असेल, आमचा नगरसेवक सज्जाद बिल्डर असतील. आता अजून कोण कोण आहे आपला, काय नाव आपला, रवी डोरले असेल आमचा, आमचे सगळे सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले माझ्या सर्व शेतकरी बांधव, सर्व व्यापारी, पाठीमागं बसलेल्या माझ्या माता बहिणी, सर्व युवा पिढी, या ठिकाणी म्हणजे अतिशय चांगला उपक्रम आपण या ठिकाणी घेतला आहे. कारण की आता ज्यावेळेस तुम्ही तपासणी, आरोग्य तपासणी म्हणल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत जी काही तुम्हाला बिमारी असेल आणि ती आढळत नसते, ध्यानात ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये चाचपणी होते, त्याच्यावेळेस आपल्याला कळतंय की आपल्याला बीपी आहे का, आपल्याला शुगर आहे का, आपल्याला दुसरं काही आहे का. आणि ते तुम्हाला सांगतो की तपासल्याच्या नंतर ताबडतोब त्याच्यावर उपचार होत असतो. आज या ठिकाणी काल परवा तुम्हाला म्हणजे एकाचं उदाहरण देतो. आम्ही मला वाटते शिरसमचा एक आमचा कार्यकर्ता शिवसेनेचा, ए बेटा, ते झेंडा खाली पडला, ते उचल. एक कार्यकर्ता आमचा तुम्हाला सांगतो की दवाखान्यामध्ये गेला आणि दवाखान्यामध्ये गेल्याच्या नंतर त्याला दहाड दुखत होती. काय दुखत होती? दहाड. दहाड दुखत असताना तुम्हाला सांगतो, डॉक्टरनं सांगितलं की बाबा, आता ही दाढ दुखायली, काय झालं? त्याला 2-3 दिवस गोळ्या दिल्या, तपासणी केली त्याची, तरी फरक पडला नाही. बादमध्ये त्याला सांगितलं की तुम्हाला एक्सरे काढून घ्या, त्याचं काहीतरी एक कोणती तरी टेस्ट असती, स्कॅन, तो स्कॅन करून घ्या. आणि तो स्कॅन केल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, ती बिमारी त्याची कॅन्सरकडे पलटली. कशी? म्हणजे ही चाचपणी आरोग्य शिबिर कशासाठी असते की कुणाला कोणती बिमारी काय निघल काही सांगता येते का? काहीच निघत नाही, ध्यानात ठेवा. आपण एकदम इजी गोईंग मध्ये आपल्याला एखाद्या वेळेस सकाळी उठलो आपण आणि जराशी चक्कर आली, अरे काहून आली बा चक्कर? नाही, सकाळ रात्री आपण काही खाल्लं नसेल त्याच्यामुळे चक्कर आली असेल. पण ज्या वेळेस तुम्हाला सांगतो आपण एखादी शुगर जर टेस्ट केली आणि शुगर जर डाऊन झाली, शुगर जर वाढलेली असेल, तरी सुद्धा तुम्हाला सांगतो की आपल्याला चक्कर येत असते. त्यामुळे खऱ्या अर्थानं गरीब नवाज म्हणजे हे नावही तुम्हाला सांगतो, गरीब नवाज म्हणल्याच्या नंतर माझ्या म्हणजे क्या बोलते आपण, ख्वाजा गरीब नवाज म्हणजे एक हे आपल्या अल्लाचं, आपल्या भगवंताचं या ठिकाणी तुम्हाला सांगतो की नावाने हे फाउंडेशन चालू आहे. म्हणून या ठिकाणी असेच शिबिर आपण जागोजागी, गावागावामध्ये, वाड्या तांड्यामध्ये, शहरामध्ये आपण आपल्या या ठिकाणी होत राहावं. अशीच आवेज म्हणजे तुला अल्लाह भगवान शक्ती देवो, आमच्या मन्नन भाईला, आमच्या डॉक्टर बिलालला, सोबत तुमची सगळी टीम आहे. त्याबद्दल आज या ठिकाणी आपण राहुलीमध्ये घेतलंय. उद्या हिंगोली शहरातल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जेवढे आपले खेडेपाडे आहेत, कारण की हे जे काम आहे ध्यानात ठेवा, हे काम म्हणजे भगवान असो या अल्लाह असो, हे सगळ्यात म्हणजे पसंतीचं काम तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आपण करताय. म्हणून या ठिकाणी आपल्याला आपल्या या फाउंडेशनची तर प्रगती हो, चांगलं काम आपल्या या फाउंडेशनच्या माध्यमातून घडो, हीच या ठिकाणी मी देवाच्या चरणी, अल्लाच्या चरणी प्रार्थना करेल. आणि आपण जेवढे जेवढे आता कशा कशाच्या तपासणी येतात याच्यामध्ये सर्वच, मी तर सांगितलं ना. वा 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 वा. आता ECG इकडे बघा, आता ECGचा ध्यानात ठेवा. आता आपल्याला वाटते काहीच नाही, ऍसिडिटी झाली, छाती आपल्याला पोट गुबारायला लागलं, गॅसेस झालेत. एखाद्या वेळेस तुम्हाला सांगतो आपण ऍसिडिटीवरच नेतो आणि दणकन दवाखान्यात गेलो, छाती दुखायली म्हणले की डॉक्टर म्हणते, यार तुमचं हार्ट फेल झालं.
तुम्हाला हार्ट अटॅक आला. त्याच्यामुळं हे तपासण्या फार महत्वाच्या असतात, ध्यानात ठेवा. आता जर आपल्याला ECG मध्ये जर थोडासा चेंजेस आला, लगेच तुम्हाला सांगतो त्याच्यावर उपाय आहेत, लगेच त्याच्यावर ट्रीटमेंट आहे. लगेच तुम्हाला डॉक्टर सांगतात की बाबा असं असं करा, अँजिओग्राफी करा, काही पुढं निघलं तर अँजिओप्लास्टी करा, काही पुढं निघलं तर अँजिओ बायपास करा, त्याच्यामध्ये गोळ्याचा उपचार आहे. जे काही तुम्हाला सांगतो, आता शासन काही आरोग्यावर कुठंच कमी नाही, ध्यानात ठेवा. या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री माझे मित्र आहेत, प्रकाशजी आंबेडकर साहेब, एकदम चांगला नेतृत्व तुम्हाला सांगतो की या महाराष्ट्राला आपल्याला लाभलंय. या ठिकाणी आमचे नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे या पद्धतीने तुम्हाला सांगतो की काम करतात. कुठल्याही प्रकारचं आरोग्याचं असेल, मागच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे ज्या वेळेस त्या 2.5 वर्ष होते, त्यावेळेस 350 कोटी रुपये माझ्या आरोग्याला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दिले. किती? 350 कोटी रुपये. आणि जर त्याच्या आधीचा जर आपण इतिहास जर बघितला तर 10 कोटी, 20 कोटी, 25 कोटी, 50 कोटीच्या आतच सगळे मुख्यमंत्री आहेत. पण सन्माननीय एकनाथभाई शिंदेने 2.5 वर्षामध्ये माझ्या गोरगरीब जनतेसाठी, ज्यांना तुम्हाला सांगतो की दवाखान्यामध्ये आपण जाऊ शकत नाहीत, आपली परिस्थिती फार गरीब आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करायचं तर तुम्हाला सांगतो आपली चूल पेटती. आणि अशा माणसाला जर कोणाला जर एखादी जर बिमारी जर आढळली तर त्यांनी करायचं काय? तर यासाठी महाराष्ट्र शासनाने चांगल्या पद्धतीचा आपल्याला आरोग्यासाठी योजना, हार्टचा प्रॉब्लेम असेल, एखाद्याला कुठं ॲक्सिडेंट झाला असेल, कुणाला ब्रेनमध्ये गाठ असेल, आमच्या आया बहिणीला पोटाचा गर्भाशयाचा आजार वाढला याचा काही इलाज असेल तर त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये फक्त एक ऑनलाईन आपण कोटेशन घ्यायचं, दाखल करायचं, तुम्हाला त्या ठिकाणी लाख, 1.5 लाख, 2 लाख, विशेष बाबमध्ये तुम्हाला 5 लाखापर्यंत आम्हाला मदत करता येते. किती? पण त्यासाठी क्षमता पाहिजेत, काम करणारा माणूस पाहिजे. त्याला माहीतच काही नाही तर ते काम काय करणार आहे का? आता आमच्याकडे सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला सांगतो किमान 25 तरी पेशंट येतात. आणि ते 25 पेशंट आल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो आम्ही कुठं मुंबईला पाठव, कुठं औरंगाबादला पाठव, कुठं पुण्याला पाठव, कुठं संभाजीनगरला पाठव, नाशिकला, जिथं जिथं ज्या ज्या सुविधा आहेत त्या त्या ठिकाणी आपण त्या पेशंटला पाठवतो. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की ज्याच्या घरामध्ये दुःख येते ना त्यालाच खरा त्या दुःखाचा अनुभव असतो, ध्यानात ठेवा. करोनाच्या काळामध्ये अनेक लोक मेले, तुम्ही बघितलं असेल, फुटाण्यासारखे, जसे फुटाणे भट्टीमध्ये फुटतात तसे माणसं आपले मरू लागले, दन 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 त्या करोनाच्या बिमारीमध्ये मरू लागले का नाही? कशामुळं? कारण की दवाखाने त्या ठिकाणी व्हेंटिलेटर नाही, बेड नाही, औषधी नाही. कारण की एका एका गावामध्ये तुम्हाला सांगतो 50-50, 100-100 पेशंट त्या ठिकाणी आपल्याला आढळू लागले. म्हणून या ठिकाणी सक्षम राहणं, चांगलं राहणं हे गरजेचं आहे, ध्यानात ठेवा. आपल्याला हे आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आपल्याला एवढंच सांगेल की आपण जे पाणी पितो ते पाणी मला वाटते की विहिरीचा असो, हापशाचा असो, नळाचा असो, आपण ते पाणी सकाळी तुम्हाला सांगतो की जे गरम करतो आपण, आपल्याकडं शेगडी असल, आपल्याकडे गॅस असल, आपल्याकडे चूल असल, त्याच्यावर ते पाणी गरम करा आणि गरम केल्याच्या नंतर ते पाणी थंड करून मला वाटते ते जर पाणी आपण सगळ्या जणांनी जर घेतलं तर आपण बिमारच पडू शकत नाही. ध्यानात ठेवा, सगळ्यात मोठा आजार जर कशामुळे होत असेल तर तो पिण्याच्या पाण्यामुळे होतो. ध्यानात ठेवा, लहान लहान लेकराला आपण एखादं दूषित पाणी दिले कशी त्याला संडास लागते, ताप येते. त्याच्यामुळं आपण ते गरम पाणी करून थंड जर करून जर घेतलं तर मला वाटतंय आपण या बिमारीपासून 100% वाचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेल की आरोग्याच्या बाबतीमध्ये त्या ईश्वरानं तुम्हाला सांगतो की आपल्याला काम करण्याची संधी आपल्या सगळ्याच्या वतीनं दिली आणि जेवढं काही तुम्हाला सांगतो की कळमनुरी मतदारसंघामध्ये आता मी ठरलंय की मला एक दवाखाना चांगला उघडायचा आहे. दवाखाना असा त्या ठिकाणी आपल्याला उघडायचा आहे. आम्ही ज्यावेळेस विधानसभेच्या मतदान मागायलासाठी गेलो डॉक्टर साहेब आम्ही, त्यावेळेस मननभाई अवेज आमचा एकच अजेंडा होता की माझ्या गोरगरीब जनतेसाठी त्या ठिकाणी आपल्याला दवाखाना उघडायचा आहे. तो दवाखाना कसा उघडायचा आहे तर त्या दवाखान्यामध्ये डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत कोणतीही बिमारी असो, तिला लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, 15 लाख, 20 लाख, MRI, CT scan, PET scan, तुमचं एंडोस्कोपी, ज्या काही बिमाऱ्या असतील, ब्रेन ट्युमर असेल, बायपास असेल, अँजिओप्लास्टी असेल, जेवढ्या शरीरामध्ये बिमाऱ्या आहेत तेवढ्या बिमाऱ्यावर त्या कळमनुरी मतदारसंघामध्ये आपल्या या हिंगोली जिल्ह्यासाठी सगळ्यांना मोफत इलाज होणार आहे. एकही रुपया त्या ठिकाणी आपल्याला लागणार नाही. का सांगायलो तुम्हाला? कारण की मला या गोरगरीब जनतेची जाण आहे. एखाद्याच्या घरामध्ये तुम्हाला सांगतो, एखाद्याच्या जर वडिलाला जर अटॅक आला आणि त्याला जर दवाखान्यामध्ये जर नेलं तर डॉक्टर दवाखान्यात नेल्याच्या नंतर सांगतंय की याला 40,000चं इंजेक्शन लागणार आहे. आणि 40,000चं इंजेक्शन म्हणल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो त्या माणसाला तर ते जागेवरच मरते बिचार, पण त्याच्या घरचे जे तुम्हाला सांगतो की जे मायबाप त्याचे लेकरं आहेत, मुलगी आहे, बायको आहे, ती तुम्हाला सांगतो ढस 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 लढायला लागती की आज आमच्या बापाला आता 40,000चं इंजेक्शन द्यायचं, आम्ही द्यायचं कुठून? आणि 40,000च्या इंजेक्शनावर थांबत नाही, बाकीचं मेडिकल लागतंय, दवाखान्याचा खर्च लागतंय. जर एखादा नुसतं 40,000चं इंजेक्शन देऊन सोडायचं नाही, त्याला कमीत कमी लाख रुपये तर पहिल्या ट्रीटमेंटला लागतात. बरोबर आहे डॉक्टर साहेब? आणि मग करायचं काय? तर तुम्हाला सांगतो पैशाच्या अभावी तो माणूस आपल्याला सोडून जातो, मरून जातो. आमच्या आया बहिणीला गर्भयाचा आजार वाढलाय, त्या तुम्हाला सांगतो महिना, 2 महिने, वर्ष, 2 वर्ष बिचारी ती पोट दुखतंय पोट दुखतंय त्याच्यावरच नेते ती. आणि ज्या वेळेस जास्त होतंय आणि ज्या वेळेस दवाखान्याची तपासणी करायला जाते त्यावेळेस डॉक्टर सांगते की बाई आता हे आजार तुझा काही साधा आजार राहिला नाही, आता हे गर्भयाचा पिवशीचा आजार आता हे कॅन्सरकर बदलला आहे. आणि मग कॅन्सरकर बदलल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो त्या बिचारीला माहीत झाल्या झाल्या 50% तर जागेवरच मरती ती. मरती का नाही? उशीर झाला. त्यासाठी काळजी करू नका. हे तुमचं लेकरू, हे तुमचा भाऊ, हा संतोष बांगर तुमच्यासाठी फुकट दवाखाना.
तुम्ही म्हणसाल गव्हर्नमेंटचे पैसे नाहीत का? गव्हर्नमेंटचे पैसे 100% तिकडं. तुम्हाला आधार कार्ड, राशन कार्ड, तुम्हाला ऑनलाईन, या बिचाऱ्या या गोरगरीब लोकांना कळतंय का ते डॉक्टर साहेब? आमच्यासारख्याला कळलं नाही तर तुम्हाला कळतंय का? ते कागद जोडू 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 तुम्हाला सांगतो जागेवर पेशंट आपला मरून जातंय. आपल्या दवाखान्यामध्ये या, तुमच्या लेकराच्या दवाखान्यामध्ये तुम्हाला आधार कार्डची गरज नाही, तुम्हाला पॅन कार्डची गरज नाही, तुम्हाला राशन कार्डची गरज नाही, लाल कोपन नाही, पिवळं कोपन नाही, हिरवं कोपन नाही, कोणतंच कोपन त्या ठिकाणी आपल्याला लागणार नाही. सगळा फुकट, सब फ्री. त्या देवाची, त्या अल्लाची, भगवंताची त्याची देण आहे आपल्याला, काळजी करण्याची आवश्यकता नाही. आता तुमच्याकडे मागण्यासाठी तुम्हाला सांगतो पुढच्या महिन्यामध्ये आम्ही येणार आहेत, बरोबर आहे. पण आता सध्या काही मागण्याची आम्हाला गरज नाही, बरोबर आहे. कारण की काहीतरी स्वार्थ असतो ना, ध्यानात ठेवा. स्वार्थ असल्याशिवाय काय आहे का? आता बिचारा ते का कळमनुरी मतदारसंघामध्ये 2019ला 92,500 मतांनी मला निवडून दिलं. किती? 92,500 मतांनी. 2024ला म्हणले हे कुठे हे संते आता काय निवडून येते का? आणि म्हणले मीच निवडून यायलो रे. नाही नाही म्हणले कसं निवडून येईल? लोकांनी तुम्हाला सांगतो 1,42,500 रटा दिला. दिला का नाही? ही कामाची पावती आहे, ध्यानात ठेवा. जो माणूस काम करतो, जो माणूस रात्रंदिवस लोकांच्या सुखादुखामध्ये धावून येतो, त्या माणसाला कुठंच मरण नाही. कुठे कशाची जात आणि कशाची पात लावली हो? काही जात पात धर्म सगळं बाजूला ठेवा. जे माणसं सुखादुखामध्ये धावून येतील तेच आपल्यासाठी सगळे काही हे ध्यानात ठेवा. आज तुम्हाला सांगतो की हिंगोली शहरामध्ये आमच्या दादाला उभं केलं आम्ही. अहो तुम्हाला सांगतो, लोक म्हणले नाही मुस्लिम समाज संतोष बांगरला मतदानच करणार नाही. अहो एका शिक्यानं तुम्हाला सांगतो 99% माझ्या मुस्लिम समाजानं धनुष्यबाणाला मतदान केलं आणि श्रीरामदादा बांगरला निवडून आणलं. आणि हा संतोष बांगर ध्यानात ठेवा, तुम्हाला माहित असेल माझं सरळ सरळ काम आहे. अजिबात तुम्हाला सांगतो राजकारणासारखं मी राजकारण करत नाही. आमचा माबूद होता, लोक म्हणले आता हे कुणाला नगराध्यक्ष करते? आधी तर म्हणले म्हणजे आमची वहिनी नगराध्यक्ष, आणि म्हणले आता हे भावालाच उपनगराध्यक्ष करते. मी म्हणलं अरे मी आमदार आहे, आता घरात म्हणलं भाऊजाई आमची नगराध्यक्ष झाली आणि ते तुम्हाला माहिती आहे म्हणून भाई कशामुळे केली, बरोबर आहे. जशाला तसं उत्तर देण्याचं काम आपलं त्या ठिकाणी होतं. म्हणून त्या ठिकाणी आमच्या माबूदला उपनगराध्यक्ष पदावर त्या ठिकाणी आम्ही बसवलं. एवढंच नाही, कळमनुरी मतदारसंघामध्ये आमचा आयाज पठाण आहे, आमच्या खांद्याला खांदा लावून गेल्या 20 वर्षापासून काम करतो, त्याला सुद्धा त्या ठिकाणी नगरसेवक करण्याचं काम आम्ही केलं. ध्यानात ठेवा, कशाची जात आणि कशाची पात लावली हो? काही नाही, ध्यानात ठेवा. हे जाती पाती हे आपल्यासारख्या राजकारणानं केल्यात. कशासाठी? त्याला माहिती मुसलमानाला चार सेवा दिल्या की हे हिंदू एकीकडे होतात आणि हे हिंदूला सेवा दिल्या की मुसलमान एकीकडे होतात. हेच राजकारण आतापर्यंत लोकांनी केलंय, कामाचं राजकारण केलं नाही.
सेवा द्यायचं आणि आपली पोळी आपण भाजून घ्यायची. पण आता सगळं संपलंय. आता मुस्लिम समाज सुद्धा हुशार झालाय. आता सगळेजण तुम्हाला सांगतो, त्यांना कळायलंय की कोण चांगला आणि कोण खराब. बरोबर आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय शिकवलं आपल्याला? त्या शिकवणीवर आपण चाललं पाहिजे, ध्यानात ठेवा. कशाची जात, कशाची पात लावली? एखाद्या रस्त्यानं आपण चाललो आणि एखादा ऍक्सिडेंट झाला आणि हिंदूचा माणूस त्या रक्ताच्या थराळ्यामध्ये पडला आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की एखादा आमच्या मुस्लिम समाजाचा माणूस त्या ठिकाणी त्याला उचललं, दवाखान्यात नेलं आणि डॉक्टरनं सांगितलं की अपने आवेश भाई, अगर तुम इसको 10 मिनट लेट लाते थे तो ये बंदा मर जाता था. अरे, त्या हिंदू माणसासाठी तेच देव आहे, तेच भगवान आहे, ध्यानात ठेवा. हे काम आपण केलं पाहिजे, ध्यानात ठेवा. म्हणून काही सोबत आपल्याला घेऊन जायचं नाही. आपल्याला सोबत जर काही घेऊन जायचं असेल तर फक्त चांगले कर्म आपल्याला सोबत घेऊन जायचं, बाकी दुसरं काही सोबत आपल्याला न्यायचं नाही. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं डॉक्टर बिलालजी, आमचे आवेज, आपणा मन्ननभाई आणि त्यांची सगळी टीम, तर पुन्हा एकदा आपण सगळ्या जणांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं. असे शिबिर तुम्ही ठिकठिकाणी जागोजागी घ्या. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला गरज पडेल त्या त्या ठिकाणी या संतोष बांगरला, तुमच्या भावाला आवाज द्या. हा भाऊ तुमच्या सदैव सोबत राहिल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी सांगतो. आणि 2 महिन्याच्या नंतर पुन्हा एकदा जिल्हा परिषद लागल्याच्या नंतर तुमच्याकडे येतो, त्यावेळेस संतोष बांगरच्या माणसाला जरा करा. जय महाराष्ट्र.